वळूया पुढल्या बातमीकडे. उद्धव बाकीचं सोडा, थेट बोला, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचं की नाही ते सांगा. उदय सामंत यांचा उद्धव यांना थेट सवाल.
की आरक्षणाच्या मर्यादा वाढवण्याचा अधिकार हा राज्याला नाहीये. जसं बिहारला आरक्षण दिलं होतं ते कोर्टाने उडवलं. मर्यादा वाढवायची असेल तर लोकसभेमध्येच हा प्रश्न सुटू शकतो. मी माझे खासदार द्यायला तयार आहे, सोबत द्यायला तयार आहे. सर्वांनी, मग त्याच्यात मराठा असतील, ओबीसी असतील, धनगर असतील, सर्वांनी मोदींकडे जावं. कारण मोदी सुद्धा नेहमी सांगतात पिछडे जाती जमाती का असं म्हणून ते त्यांचं ते नेहमीच ते सांगतात की त्यांची कशी काय बॅकग्राऊंड होती, लहानपणी ते कसे काय गरीब होते, गरिबीतला संघर्ष त्यांना चांगला माहिती आहे. तर तो संघर्ष त्यांच्या अनुभवाला आलेला आहे. मग या बाबतीमध्ये आरक्षणाच्या बाबतीत मोदी देतील तो निर्णय आम्हाला मान्य आहे.
मराठा समाजासाठी बोलताना त्यांच्या बाजूनं बोलायचं, ओबीसी समाजाच्या संदर्भात बोलताना त्यांच्या बाजूनं बोलायचं आणि स्वतःची राजकीय पोळी बाजूने घेण्याचा हा धंदा आहे. मला असं वाटतं की याबाबत भूमिका महाविकास आघाडीची स्पष्ट असणं गरजेचं आहे. परवाच आपण महाविकास आघाडीच्या एका ज्येष्ठ नेत्यांची देखील आपण पत्रकार परिषद बघितली, त्यांनी देखील ओबीसीतनं आरक्षण द्यावं की नाही याच्यावर कुठेही ठाम भूमिका घेतलेली नाही. याचा अर्थ फक्त विधानसभेची निवडणूक आहे म्हणून दोन्ही समाजांमध्ये वाद लावायचा, दोन्ही समाजांचा फायदा मतदानासाठी घ्यायचा, हा एकमेव कार्यक्रम त्यांनी सुरू केलेला आहे.
महायुतीच्या.